2 तास पाणी सोडलं तर ह्या माझे टमाटे आहेत ते आता अर्धा एकराचे, अर्धा एकरात 5300 रोप लावलेलं आहे. रोपाचं नाव आहे 2048.
एकदा
पावसाळी रोप आहे, 2048 लावून घ्यावे. ह्या वर्षी लोकच म्हणते ती 2 ते 3 लाख रुपये होते, 3 ते 4 लाख रुपये होतील असं माझं व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. गेल्या वर्षी माझा टमाटा होता, पण भावात न गावल्यामुळे थोडा घोटाळा झाला. पण दरवर्षी मी प्रत्येक वर्षी टमाटा करतो. टमाट्याची लागण मी एप्रिलच्या लास्ट म्हणजे एप्रिल मेमध्ये करतो. सकाळ मेच्या चालू आठवड्यात गेल्यानंतर हा टमाटा मी लावून करतो. 2 महिन्याला 8 दिवस कमी आहेत अजून, म्हणजे 8 तारखेला 2 महिने होती ती. 2 महिन्यांनी टमाटा असा आणला. पहिल्यांदा मी पणजी मारली, पणजी मारून भोत सोडले, भोत सोडून शेणखत भरला. शेणखत भरल्यानंतर पुन्हा बेसळ खत 10 पोती भरला. 10 पोती भरून रोप आणून मोरे ह्याच्या मोरे नर्सरीमधून रोप आणून लावलं. रोप लावल्यापासून पहिल्यांदा नागाळी औषध फवारलं. पुन्हा ह्याचा आपलं काय त्या करप्याचं औषध फवारलं. नंतर पुन्हा पाणी मी दिवसातनं 2 तास सोडतो फक्त. 2 तास पाणी सोडलं तर ह्या माझे टमाटे आहेत ते आता अर्धा एकराचे, अर्धा एकरात 5300 रोप लावलेलं आहे. आणि त्या रोपाचे गेल्या वर्षी पक्ष ह्या वर्षी भाव चांगला आहे म्हणून मी आशाने बसलो आहे. टमाटे रोप टमाटा चांगला आणलेला आहे. टमाटा दरवर्षी टमाटा करतो, एकही वर्षी चुकत नाही.
टोमॅटो कुठल्या मार्केटला जातो?
आणि माझा टमाटा दिल्ली मार्केटला जातो आहे. मोहोळा अगोदर लवकरात मोहोळला एक तर कोण Solapur ला पाठवतो, नाहीतर पण दिल्ली तिथं गाड्याच्या गाड्या भरून घेऊन जाते. त्यांचा मार्केटला गेल्या वर्षी मला भाव गावला नाही. पहिल्यांदा टमाटा लवकर आल्यामुळं गावला नाही, पुन्हा पुन्हा भाव वाढला त्यांचा. तरी माझी गेल्या वर्षी बी अर्ध्या एकरात 1.5 लाख रुपये झाले होते. ह्या वर्षी आता भरपूर पैसे होतील अशी मला आशा आहे.
कोणतं वाहन आहे तरी?
ही वाण आहे 2048, रोपाचं नाव आहे 2048.
आता एकदा
पावसाळी रोप आहे, 2048 लावून घ्यावे.
याचं एकदा हार्वेस्टिंग सुरू झालं तर किती दिवस चालतं?
ही चालू झालं तर 2.5 म्हणजे टमाटा चालतो.
काय अंदाजे किती पैसे होतील साधारण?
गेल्या वर्षी मला भावात न गावून 200 म्हणजे 10 रुपये किलोसुद्धा मला गेल्या वर्षी 1,65,000 झाले होते अर्ध्या एकरात. ह्या वर्षी लोकच म्हणते ती 2 ते 3 लाख रुपये होतील, 3 ते 4 लाख रुपये होतील असं माझं व्यापाऱ्याचं म्हणणं आहे.